राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आम्ही पूर्ण परिवारासह वारंघुशी या गावाला हळदीला निघालो आहे. तर हळदीचा कार्यक्रम आणि मांडवाचा कार्यक्रम आहे. अ, झाली का तयारी?
हा, झाली झाली.
निघायचा?
हा, निघायचं.
तर अ, चला मित्रांनो, आता आमचा प्रवास सुरू होतोय थेट वारंघुशी या ठिकाणी. ते आधी तर त्याच्या मामाच्या पुढेच बसल्या गाडीवर.
मग त्याला लग्नाला जायची काय झाली.
तर अ, आता आपण अ, जवळजवळ वारंघुशी सोडून डावखांडी ज्या ठिकाणी आपल्याला अ, त्या हळदी समारंभाला जायचे तिकडं मांडवी आहे तिकडं. तर रस्ता थोडासा कच्चा आहे, त्याच्यामुळं आपण थोडासा सावकाश जाणार आहे ती. तर अ, आता मजल दर मजल करीत आपण डावखांडीला पोहोचलो. हा वारंघुशीचाच एरिया आहे, पण एकदम निसर्गरम्य वातावरण आहे. सात आठ घरांची वस्ती असेल. तर ज्या ठिकाणी हळदीचा आणि मांडवाचा कार्यक्रम आहे ना, त्या लगीन घरी आता आपण पोहोचलो आहे. तर आता तिथल्या स्थायिक बाया आता उंड करायचं काम चालू आहे त्यांचा. पहा, त्याला आमच्या गावरान भागात काही ठिकाणी वानाई म्हणतात ती. तर मस्तपैकी त्यांची गावरान गाणी चालत. ऐका ह्या गाण्यांची एक झलक. तिकडं मस्तपैकी बायांची गाणी चालल्यात आणि इकडं समोर मंडप टाकलाय पहा. त्या मंडपासमोरच आता आलेल्या पाहुण्यांसाठी जेवणाची सोय, स्वयंपाकाचा कार्यक्रम चालू आहे. आणि हे स्थायिक गावकरी तिथं अं, स्वयंपाक करतात पहा. आता भाताचं टोप ठेवलं आणि मस्तपैकी आता त्यांचा भात येळायचा कार्यक्रम चालू आहे आता पहा. आणि हा एरिया ना मित्रांनो, एकदम निसर्गरम्य वातावरणामध्ये आहे. डोंगर दर्या, साईडला हिरवळ, एकदम पहा किती मस्त डोंगर आहे समोर, उंच उंच. त्याला समोर पंधाऱ्याचा डोंगर म्हणतात ती. पण खरंच मित्रांनो, क्षणभर विश्रांतीसाठी यावं तर ह्याच वातावरणामध्ये. आणि इकडं जास्त करून आहे ना आंब्याची झाडं आहेत जास्त. पहा समोर आंबे भरपूर असा बारा आला आहे.
आणि आता मांडवासाठी हळदीसाठी समोर ते बांधव तिकडे पाहुणे मंडळी जमले पहा. थोड्याच वेळात आता ह्या मांडवाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आणि मांडवासाठी लागणारं जांभळीचं आंब्याचं टगळं ते मान दिला जातो विशेष. ते पहा आंब्याचं जांभळीचं टगळं आणलं तिथे पहा. आणि थोड्याच वेळात आता ढोल ताशाच्या गजरामध्ये ह्या मांडवाच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. आणि मित्रांनो, ज्याने असं टगळं आणतात ना, म्हणजे हे आंब्याचं जांभळीचं तिला मस्तपैकी वावळला जात आहे, कलवरी वाळते पहा तिने. ही एक संस्कृती आहे. पहा तिने कुकू लावून वाटे देतात तिला नाही का. आणि ही गावचीच बँजो पार्टी. आणि आता मांडवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली. आता सुरुवातीला मांडवाच्या कार्यक्रमाला जेव्हा सुरुवात होते ना, तर पाहुण्यांसाठी चिया पाणी म्हणून आता रसना वाटायचं काम चालू आहे, थंड रसना. आणि आता गावकऱ्यांचं पाहुण्यांचं सत्कार होतो तिथं, टायल टोपी देऊन गावकरी असो पाहुणा असो त्यांचा सत्कार चालू आहे. आणि हा पहा रसना. चला मित्रांनो, आपण थोडासा रसना आता ताव मारून घेऊ. मस्त एकदम थंड रसना, मस्त रसना पहा. आणि मांडवामध्ये आलेल्या पाहुण्यांचं गावकऱ्यांचं स्वागत करणं ह्या मालकांचं काम राहत आहे. तर आता वरमाई त्याला वाळून कुकुलाय ते स्वागत करते पाहुण्यांचा. हा मान वरमाई म्हणजे नवरदेवाच्या आईचा राहतोय, ती नवरदेवाची आई. आणि आता मांडवाचा कार्यक्रम जवळजवळ उरकला आहे. आणि मांडवाचा कार्यक्रम उरकल्यानंतर जेवणाची व्यवस्था. मग आता मस्तपैकी बुंदी आहे पहा, बुंदी आहे, भात, भाजी, डाळ. तर तरुण मित्रमंडळ वाड्याचं सहकार्य ह्या करतातच. आता यानंतर हळदीचा कार्यक्रम होईल. तर आता प्रत्येक ठिकाणी ही प्रथा आहे का हळदीच्या अगोदर नवरदेवाला आंघोळ घालणे. तर हे काम नवरदेवाच्या कोणी बहिणी नातेवाईक असतील ते घालतात. ती नवरदेवाचं नाव आहे अजय लोटे. आणि थोड्याच वेळात आता या हळदी समारंभाला सुद्धा सुरुवात होणार आहे. आणि इकडं मस्त बाया गाणी म्हणतात आणि चौक भरायचं काम चालू आहे. हा चौक तांदळाचा राहतोय आणि यासाठी सुद्धा अनुभव बाया लागतात का त्या कशा पद्धतीनं हा चौक भरतात. हे पहा मस्त असा स्वस्तिक सारखा काढून इकडे काही आमच्या महिला मंडळात गाणी म्हणताना. आणि त्यानंतर या आहेत नाथू लोटे आणि नवरदेवाचे आईवडील.
आणि तिकडं हळदीचा कार्यक्रम चालू असताना इकडं राहिलेल्या जेवणाच्या पंक्ती चालू राहतात मित्रांनो, कारण कोणी पाहुणा उपाशी नाही गेला पाहिजे ही मालकाची जबाबदारी आणि मालकाला ही गोष्टीची जास्त करून काळजी राहते. तर चला जेवणा चालत. आणि वरमाय आणि वरबाप म्हणजे नवरदेवाचे आई वडील यांचा सत्कार कोणाला करायचा असेल पाहुण्यांकडून गावकऱ्यांकडून त्यांचा सत्कार होतोय मस्तपैकी. त्यांचे दाजी आहेत. आणि नवरदेवाची आंघोळ झाली. आता आईवडिलांकडं आशीर्वाद मागताना, आईवडिलांच्या पाया पडताना आईवडील आशीर्वाद देतात त्याला. आणि आता या ठिकाणी आता चौकाभोवती नवरदेवाला पाच वेळे हे फिरवले जातात. आणि मित्रांनो हा क्षण आनंदाचा राहतोय, एकदम आनंदाचा क्षण राहतोय हा. चौका चौकाने आरस, चौक भरावा बारस, फिर फिर बहुराया, अशा पद्धतीची या गाणी आमच्या महिला मंडळ म्हणतात. आणि पाच वेळा हे नवरदेवाला या चौकाभोवतीना फिरवल्या जातात. चला आता या चौकाभोवतीना पाच वेळं हे पूर्ण झालं. त्यानंतर आता त्या चौकावर जो तांदळांचा चौक आहे त्याच्यावर पाट ठेवून आणि मग त्या पाटावर नवरदेवाला बसवला जाईल आणि मग हळदीचा कार्यक्रम होईल. आणि आमच्या महिला मंडळाचा हळद नाचवायचा सुद्धा कार्यक्रम आहे. पहा मित्रांनो पुढं. आणि ज्यांच्या आशीर्वादानं हा मंगल सोहळा साजरा होतोय असे या नवरदेवाचे आजी आणि आजोबा ते मात्र हा सोहळा पाहण्यासाठी हयात नाही आहेत. आता फक्त उरल्यात त्यांच्या आठवणी या फोटोंमध्ये, फक्त या फोटोंमध्ये मित्रांनो त्यांचासुद्धा आशीर्वाद आहेच. आणि नवरदेवाला हळद लावण्याच्या आधी हे हळद नाचवायचा कार्यक्रम चालू आहे. आमच्या महिला मंडळच त्या करतात, कारण हा एक त्यांचा आनंद आहे. आता ज्याला कोणाला नाचायची इच्छा असेल त्या हळद नाचवतात, कारण असं क्षण हे पुन्हा पुन्हा नाही मित्रांनो. आणि काय झालं आहे आता इथं आहे ना संगीत लावलं आहे, म्हणजे रेकॉर्डिंग गीत लावलं आहे, त्याच्यामुळे ते गीत कोणतं आहे ते मी आपल्याला ऐकवू शकत नाही मित्रांनो. याला कारण असे आहे का आपल्या चॅनलवर कुठली कॉपीराईट क्लेम वगैरे येऊ नये म्हणून त्या गाणं आपण बंद केला आहे. ह्या गाण्यावरच नाचत आहेत त्या, तर त्याबद्दल क्षमस्व मित्रांनो. मी फक्त आपली म्युझिक लावले आणि जी व्हिडिओ जी रेकॉर्डिंग चालू आहे ती रेकॉर्डिंग टेपवरती ती वाजू शकत नाही आपण, कारण आपल्याला तो अधिकार नाही राहत. मस्तपैकी आता हळद नाचवायचा हा कार्यक्रम चालू आहे.
जणू काय वरमाया नाचणे. आणि आता हळद लावायला सुरुवातीचा जो मान राहतोय तो राहतोय कलवरीला. जेव्हा कलवरी हळद लावील त्या टायमाला मग दुसरी पण हळद लावायला सुरुवात करतात, पण सुरुवातीचा जो मान राहतोय तो कलवरीला. आणि मग त्यानंतर वयोवृद्ध अनेक लहान लहान आणि गावकरी पाहुणे माणसं हळद लावून पाच बोटांना त्या नवरदेवाला पुढल्या आयुष्यासाठी आशीर्वाद देणे. हे पहा, वयोवृद्धसुद्धा हळद लावायला आले तिथं. आणि हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर उंड वाटणे म्हणजे वाना, जे सुरुवातीला आपण गाणे म्हणत होते बाया आणि त्या ह्या वाना करीत होती ते उंड वाटायला. तर मित्रांनो, लहानपणच्या आठवणी जागी होत्यात. आम्ही उंड खायला जायचो. ते पहा हे उंड. आणि आता बराचसा कार्यक्रम उरकला आहे. आमचे दाजी नातू लोटे आणि हे ते बाई ते सुद्धा आपल्या मुलाला हळदीरूपी आशीर्वादला येतात तिथं. आणि मग शेवटला पंगत राहिले ते आमच्या महिला मंडळाची. हळदीचा कार्यक्रम उरकून मग महिला मंडळ जेवायला बसला इथं. चला आता यांची पण जेवण होतील. हा कार्यक्रम जणू उरकत आला आहे.
तर मित्रांनो, आज आम्ही पूर्ण परिवारासह अकोले तालुक्यातीलच वारंघुशी या गावाला आणि या गावचा एरिया जो आहे डावखांडी, त्या ठिकाणी आमचे जे दाजी आहेत नातू चंद्र लोटे यांच्या पोराचा हळद आणि मांडव होता, त्या ठिकाणी आलो होतो. आणि हा एक छोटासा आमची जी संस्कृती आहे, कशा पद्धतीनं हळदी समारंभ होतोय, कसा मांडव होतोय, हे या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असाल ना, चॅनलला सबस्क्राईब करीत चला, एक लाईक करा, हाईप पण करा. पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.